आपला इतिहास आपली ओळख असते आणि आपणच आपली ओळख जर समजून घेतली तरच ती जगाला करून देता येईल. भारताचा गौरवशाली इतिहास हा असाच आहे, तो आपण जाणून घेतला पाहिजे. अनेक मान्यवर इतिहासकारांनी विविध प्रांतीय, प्रादेशिक, राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक अशा इतिहासावर काम केलंय. अशा इतिहास अभ्यासकांना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण निर्माण केला आहे itihas katta. भारतीय इतिहास संकलन समिती कोकण प्रांत बोरीवली भाग आणि borivali sanskrutik kendra यांच्या वतीने बोरिवलीतील वनविहार येथे आपण दर महिन्याला itihas katta चालवतो. या इतिहास कट्ट्यामध्ये आतापर्यंत दोन मोठी पर्व झाली. पहिलं पर्व साष्टीच्या गोष्टी, अर्थात मुंबई मुंबई उपनगराचा इतिहास. दुसरा पर्व गोष्ट तिची, आपल्या गौरवशाली इतिहासातील राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक अशा गौरवशाली स्त्रियांचा इतिहास, गोष्ट तिची. या दोन्हीही पर्वाच्या प्रत्येक व्याख्यानांच्या, गप्पांच्या अशा व्हिडिओंची लिंक इथे शेअर केली आहे. प्लेलिस्ट आहे. एखादा भाग जर मिस झाला असेल किंवा जर एखादा भाग आवर्जून बघायचा असेल पुन्हा, तर नक्की संपूर्ण प्लेलिस्ट देतो आहोत, त्याचा उपयोग करा आणि इतिहास कट्ट्यावर येत राहा. सुरू करत आहोत आता पुढचा टप्पा, तिसरं पर्व राजघराण्यांचा इतिहास, आणि त्याचेही व्हिडिओज असेच आपण उपलब्ध करून देऊया. सो itihas katta, गप्पा इतिहासाच्या, गोष्टी माणसांच्या.
विजनरी स्टुडिओजच्या YouTube चॅनलसाठी तुम्ही YouTubeवर Visionary Studioz V I S I O N A R Y S T U D I O Z search करून त्या चॅनलला जाऊन प्लेलिस्ट वर क्लिक करून इतिहास कट्टाची प्लेलिस्ट ओपन करून तुम्ही पाहू शकता. त्या प्लेलिस्टमध्ये आतापर्यंतचे सर्व प्रमोज, पर्व एक, पर्व दोन यांचे संपूर्ण चर्चासत्राचे व्हिडिओज उपलब्ध आहेत. तुम्हाला जो व्हिडिओ पाहायचा असेल तो क्लिक करून ओपन करून तुम्ही संपूर्ण चर्चासत्र पाहू शकता. त्याचबरोबर विजनरी स्टुडिओजच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या वेळेला कोणताही व्हिडिओ अपलोड होईल त्याचं अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये नक्की मिळेल.